काँग्रेससह विरोधी पक्षानं नेहमीच देशात भ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला असून वक्फ सुधारणा विधेयकावरही ते सध्या तेच करत आहेत असा आरोप शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी या विधेयकाच्या चर्चेत केला या विधेयकाला पाठिंबा देऊन बाळासाहेबांची विचारसरणी जिवंत ठेवण्याची संधी होती पण विरोध करून शिवसेना उभाठा पक्षानं बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेला तिलांजली दिली आहे अशी टीकाही त्यांनी केली हे विधेयक विभाजनाचं नाही तर विकासाचा मार्ग प्रशस्त करणारं आणि गरीब मुस्लिम समाजाला न्याय देणारं ठरेल असा विश्वासही शिंदे यांनी व्यक्त केला या चर्चेत भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली वफ कायद्याचा मूळ उद्देश मुस्लिम समुदायाच्या मालमत्तेचं व्यवस्थापन करणं होतं पण काँग्रेस आणि मित्रपक्षांनी या कायद्याला अमर्याद शक्ती देत वोट बँकेचं ए टी एम बनवलं असा आरोप त्यांनी केला भ्रष्टाचाराचा अड्डा बनलेल्या वक्फ बोर्डाला बदलण्याची आणि त्याबद्दल असलेलं भय समूळ संपवण्याची वेळ आल्याचं त्यांनी म्हटलं ये विधेयक नाही एक उम्मीद है इस उम्मीद में एम्पावरमेंट है एफिशियन्सी है डेवलपमेंट है डेव्हलपमेंट वक्फ को बदलने का वक्त आ गया है क्योंकि यह अत्याचार और भ्रष्टाचार का एक ऐसा अड्डा बन गया है उसको खत्म करने का और बदलने का समय आया है भारत को वक्फ के खौफ से आजादी चाहिए क्योंकि यहां पर यह जो पहले कांग्रेस के जमाने में बना वक्फ का कानून है वह उसका मतलब तो यही था खाता ना वही जो वक्फ कहे वही सही आज एक बार फिर देश देश को और देश में भ्रम फैलाने का प्रयास कर रही है एकदा या भूमीचं विभाजन झालं आहे मात्र आता जमीन आणि जिहाजच्या मुद्द्यावर या देशाचं विभाजन होऊ देणार नाही असं म्हणत एक हे तो याचा नारा त्यांनी दिला